तुम्ही अ, ह्या अगोदर पण बरेच Dream 11 वर खेळला असाल. किती रुपये लावली होती मॅच?
हो हो हो. नाही नाही, एकोणपन्नास रुपयाचे लावले होते.
बर.
टोटल दोनशे रुपयाचे लावले होते मी, चार मॅच लावले होते काल.
चार मॅच लावल्या आणि ल- कधी कळलं तुम्हाला एक जिंकलाय तुम्ही पैसे ते? Satara जिल्ह्यातल्या अ, Phaltan तालुक्यातील हे वाघोशी ग्रा वाघोशी गाव आहे, अ, ग्रामीण भाग आहे इकडं. अ, आणि येथील प्रवीण पवार या तरुणानं Dream 11 मध्ये तीन कोटी रुपये जिंकले आणि थार गाडी जिंकली, अनेक बक्षिसे जिंकले. त्याचे वडील आपल्या सोबत आहेत. काय सांगताल, तुमच्या मुलानं Dream 11 मध्ये पैसे जिंकले, कधी कळलं तुम्हाला?
अहो, नंतर कळलं उशिराने.
होय.
हा, त्याच्याबदले आपल्याला खूप आनंद आहे.
होय. तुम्ही काय करता?
शेती.
शेती करता.
हम्म.
बर. अं, आता ते कुठं आहे तुमचा मुलगा आता?
आता गेला लातूरला.
बर. पहिल्यांदा कळलं की आता एवढे पैसे आलेत, तुम्हाला कसं वाटलं?
नाही नाही, काय अहो, आनंद झाला.
हा, होय.
हम्म.
बर. अं, काय सांगचाल अजून, तुमची परिस्थिती आता सुधारणार वगैरे?
ते बघतील ते आपले ते, आपण नाही काय बघणार.
हा, आता आतापर्यंत हाला किती दिवस क- काढलं तुम्ही?
हम्म, हम्म. हालत हालत.
हा. मग आता एवढे पैसे आले, काय करणार?
काय ते आपले ती करतील त्यांचे ते.
होय. बर. तर अं, अतिशय भोळे भाबडे आहेत ते, साधा स्वभाव आहे त्यांचा आणि त्यांच्या मुलानं तीन कोटी रुपये Dream 11 मध्ये जिंकले, थार गाडी जिंकली आणि बक्षिसं जिंकली. अं, तर त्यांच्याशी आपण त्यांच्या मुलाशी पण अं, बोललो फोनवरती. आता त्यांचे सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगताल, तुमच्या गावातला तरुण Dream 11 वर अं, पैसे जिंकला तीन कोटी रुपये?
अ, त्याबद्दल ते अ, ग्रामस्थच्या वतीनं अभिनंदन अ, आम्ही करतोय. सर्व ग्रामस्थ आमच्या गावाचं नाव त्यांना उंचावलंय. अतिशय अ, प्रयत्न करणारा हा अ, व्यक्तिमत्व आहे.
हं, हं.
आमच्या गावातील शांत आणि संयम व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सतत प्रयत्न करणे, त्यामुळे त्यांना हे यश आणि त्यांच्या नशिबाची साथ असल्यामुळे त्यांना एवढं मोठे यश संपादन झालेले आहे.
हं. हं.
त्यामुळे ह्या भागातील पंचक्रोशी अ, आनंदून गेलेली आहे.
हं, हं, हं. आपल्यासोबत स्थानिक पत्रकार आहेत. काय सांगचाल, Dream 11 मध्ये अं, या गावातल्या तरुणांनी एवढी मोठी रक्कम मिळवली आहे?
सुरुवातीपासून जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी आतापर्यंत स- शेती काबाड कष्ट करून शिक्षण, बाहेर जाऊन प्रायव्हेट कंपनीत जॉब करणे, घराला थोडाफार हा- हातभार लावलेला आणि घरची परिस्थिती तशी त्याची हालाकीची असून सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे आणि प्रायव्हेट जॉब करता करता त्यांना हा स- अं,
हं. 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 हं, हं. हं. तर आपल्यासोबत ते फोनवरनं जोडलेत. अं, नमस्कार.
हां हां, बोला.
आम्ही तुमच्या गावात आलोय. अं, तुम्ही Dream 11 वर तीन कोटी रुपये, एक थार गाडी आणि बरीच बक्षिसं जिंकलाय. काय भावना आहेत पहिल्यांदा?
तुमचा आवाज कट होतोय सर.
हॅलो.
हॅलो.
हा, येतोय गावात?
हा आवाज, हा येतो येतो.
काय भावना आहेत, तुम्ही एवढं मोठं बक्षीस जिंकलं?
हॅलो.
हॅलो.
हा, येतोय का आवाज?
हा, आता येतोय भाऊ.
हा हा, काय सांगचाल, काय भावना आहे, तुम्ही एवढं मोठं बक्षीस जिंकलं?
भावना म्हणजे आता भरपूर आनंद आहे. मी या आकस्मिक झालेलं आहे सगळं.
होय.
दोन दिवसापूर्वी. हा.
हा हा, तुम्ही अ, ह्या अगोदर पण बरेच Dream eleven वर खेळला असाल. किती रुपयाची हे लावली होती मॅच?
हो हो नाही नाही, एकोणपन्नास रुपयाचे लावले होते.
बर.
टोटल दोनशे रुपयाचे लावले होते. मी चार मॅच लावले होते काल.
चार मॅच लावल्या आणि ल- कधी कळलं तुम्हाला एक जिंकलाय तुम्ही पैसे ते?
हा.
हे तुम्हाला कळलं कधी? तुम्ही मॅच लावली, अ, परत कळलं कळलं कधी तुम्हाला?
अं, दुसऱ्या दिवशी सकाळी.
होय. हम्म, हम्म, हम्म.
हा.
अ, खरं तर ही खूप मोठी रक्कम आहे आणि थार गाडी तुमचं अ, भर गावकरी तुमचं अभिनंदन करतायत, सगळीकडे चर्चा चालू आहे. अ, खूप कमी लोकांना असं बक्षीस जातं. आता काय आहे नियोजन, काय भविष्यातलं?
हा नियोजन अजून तर काही केलेलं नाही मी.
हा.
हॅलो, हा.
बर बर बर. आता तुमच्या घरी आलतो आम्ही, अ, ग- घरची परिस्थिती बघितली.
हा
अ, तुमचे घरचे आजारी पण आहेत.
हा हा.
अ, काय सांगचाल?
हो हो काय नाही, आता आपलं नशीब म्हणायचं लक आपलं.
हा हा हा. आता कधी येणार आहे गावाला?
गावाला तर एक दोन तीन दिवसानंतर.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही अ, अ, सध्या काय करताय, म्हणजे कुठं प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करताय, काय करताय?
हा.
सध्या कोणता व्यवसाय करताय काय?
हॅलो.
हॅलो.
आवाज कट होतोय सर तुमचा.
हो, ओके ओके.
रेंजचा प्रॉब्लेम.
अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर अ, बघू शकता अशा प्रकारचे अ, जी परिस्थिती आहे या तरुणाची आणि अ, नशीब त्याचा आजमावलंय, एका रात्रीत अ, कोट्यधीश झालेला हा तरुण. अ, याबद्दल आपल्या इथल्या सरपंचांनी बोलले. आपल्या त्यांचं अ, इथंच घर आहे, तुम्ही बघू शकता.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.